पूर्णाई, भीती माझ्याही मनात आहे, पण त्याहीपेक्षा जास्त आशा आहे. प्रतिमा माझ्या समोर जरी असली ना तरी आमच्यामध्ये दोन ध्रुवांचं अंतर आहे. तिनं माझ्या नावाचं मंगळसूत्र घालायला नकार दिला याचा त्रास नाही होत मला. तिने मंगळसूत्र घालावं नाही घालावं हा तिचा प्रश्न आहे, पण तिनं आमचं नातं स्वीकारायला नकार दिलाय ना, त्याचा खूप त्रास होतो पूर्णाई. जीव जाईपर्यंत वाट बघितली मी तिची. आता तिच्या डोळ्यात माझी ओळख पाहायला मला आणखी आणखी किती दिवस वाट पाहावी लागणार आहे?
पूर्णाजी, तुम्ही जर परवानगी देणार नसाल ना तर आम्ही अपघाताची पुनरावृत्ती नाही करणार. पण मग आपल्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न कायम राहील की जर आपण असं करून बघितलं असतं तर प्रतिमा आत्या बऱ्या झाल्या असत्या का? आणि ह्या प्रश्नाचं ओझं सोसवेल आपल्याला?
आणि पूर्णाई, मी खात्री देतो तुम्हाला, ऍक्सिडेंट रिक्रिएशन मध्ये जर काही संकट आलं तर ते मी माझ्यावर घेईन. तुमच्या लेकीवरती संकट नाही येऊ देणार.
रविराज काका, हो, प्रतिमा आत्यांची सुरक्षा ही फक्त तुमची जबाबदारी नाहीये, आपली सगळ्यांची जबाबदारी आहे ना. आणि आपण सगळे त्यांच्यावर इतकं प्रेम करतो ना की जे त्यांच्या भल्याचं आहे तेच करू. हो ना पूर्णाजी?
मला काय वाटतं पूर्णाई, आपण यांना परवानगी देऊया. आणि हे बघ, यात ना रिस्क नाहीये. म्हणजे त्या गाडीच्या मागे जो ट्रक किंवा टेम्पो असेल ना, त्याचा ड्रायव्हर हा आपलाच माणूस असणार आहे. त्यामुळे मला नाही वाटत काळजी करण्यासारखं काही असेल म्हणून.
हो ना पूर्णाई, आणि जर का प्रतिमाला फायदा होणार असेल तर मग आपण ह्यावरती विश्वास ठेवूया ना.
हे रिक्रिएशन आपण करूया ना पूर्णाई?
माझी आई गेल्यानंतर मी तुलाच माझी आई मानलं. तू मला वाढवलं सुद्धा त्याच मायेने.
तुझी आई आणि मी लहानपणापासून. माझा तुमच्यावर आणि सायलीवर विश्वास आहे रविराज.
ठरलं तर मग हे सगळं आपण आजच रात्री करूया. मी फोन करून यांच्या पण कानावर घालून ठेवते.
मी पण तन्वीला फोन करून घेतो.
सायलीचा कॉल. तर ही कशाला कबाब में हड्डी.
काय झालं?
यांनी फोन कट केला.
अगं चुकून झालं असेल, तू त्याला परत ट्राय कर.
आता तर फोन बंदच केलाय.
अगं तो मीटिंगमध्ये असेल. आणि सायली, कुणी कामात असताना जर आपला कॉल घेतला नाही ना तर त्याला परत परत कॉल नाही करायचा. त्याचा कॉल कधी येतो याची वाट बघायची. हा
ठीक आहे बाबा, मी वाट बघते.
एकच मिनिट.
रविराज काका, काय बोलणं झालं प्रियाशी?
तिच्याशी काय बोलायचं याचाच विचार करतोय का, आणि ती कशी रिॲक्ट होईल याची कल्पना नाही आहे. ठीक आहे, तरी पण फोन करूनच बघतो.
या किल्लेदारचा काय प्रॉब्लेम आहे? पोचलीस का, खाल्लंस का विचारायला कॉल करत बसतो. हा बाबा बोला ना.
हा हॅलो तन्वी बाळा, पोचलीस का कॉलेजमध्ये?
हो हो, पोचले पोचले.
तन्वी, मला जरा थोडं बोलायचं होतं बाळा तुझ्याशी.
बाबा ऐका ना, काय झालं ना, आता लेक्चर सुरू होईल तर मला जावं लागेल. आणि हो, एक्स्ट्रा लेक्चर सुद्धा असणार आहे, त्यामुळे रात्री यायला उशीर होईल.
नाही ऐक जरा, मला थोडं.
बाबा ठेवते, हा ठेवते, बाय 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 बाय.
रविराज, काय झालं? काय म्हणाली तन्वी? येते ना?
यायला उशीर होईल म्हणाली, एक्स्ट्रा लेक्चर आहे.
किती इझिली खोटं बोलली सिनियरशी तू.
एवढं चालतं रे. आणि मी बाबांना काय सांगणार होते की मी अर्जुन सोबत आज खूप टाइम स्पेंड करणार आहे म्हणून. मला तर आज जावंसच वाटणार नाहीये इथून.
मला पण नकोच जाऊस. म्हणजे मला तुझ्या तळपायावर तू बर्थमार्क नाहीये हे कन्फर्म करून घेता येईल, पण ते करायचं कसं? एक काम करशील तू प्लीज? माझ्यासाठी एक कॉफी घेऊन येशील?
हो सांगते ना पिऊनला.
नाही नाही नाही, पिऊन का नाही, म्हणजे मला ना तुझ्या हातची कॉफी प्यायची. आता आज मी तुला इतकं हक्काने सांगतोय, कॉफी देशील ना मला बनवून एक?
किती गोडच रे तू. आत्ता आणते.
So sweet. Chaitanya आगे पटकन.
म्हणजे तुम्ही जे ठरवलंय ते आज रात्री होणार नाही, तर उद्या करूया.
पण पूर्णाजी, उद्यापर्यंत तुमचं मन बदलणार नाही ना? नाही, आत्ताच कशीबशी परवानगी दिली आहे तुम्ही.
नाही बदलणार.
म्हणजे ठरलंय ते आजच पार पडणार. कशावरून तन्वीला हे आपण पटवू शकलो असतो आणि कशावरून ती यायला तयार झाली असती?
मला तर असं वाटतं की तन्वी विरोधच करेल, कारण जेव्हा ट्रीटमेंटचा विषय निघाला तेव्हा ती किती चिडली होती हे आठवते ना तुम्हाला?
हो, तिला मुळातच ही ट्रीटमेंट मान्य नाहीये.
पण आता त्यांच्या औषध पाण्याचं तीच बघतीये ना.
नाही, आणि तरीही हे रिक्रिएशन तिला पटवून देणं जरा जडच गेलं असतं. एखादी गोष्ट तिला पटली नाही तर ती किती गोंधळ घालते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ती असती तर ठीक आहे, पण आता नाही आहे तर तिच्यासाठी थांबण्याची काहीच गरज नाही आहे.
पण हा अपघात जर प्रतिमा आत्यांना जसाच्या तसा दिसायला हवा असेल तर गाडीत 3 जण असणं गरजेचं आहे. प्रतिमा आत्या, तुम्ही आणि तन्वी.
गाडीमध्ये तिघेच असतील, मी, प्रतिमा की म्हणून अजून प्रतिमानं कुठं स्वीकारलंय? तिला तर अजून लहान तन्वी सुद्धा आठवत नाही. त्यामुळे रिक्रिएशनच्या वेळी तन्वी कोण आहे यानं काय फरक पडणार आहे?
खरंय, गाडीत तन्वीऐवजी तूच असायली. हे सगळं आज रात्रीच करा आणि संपवा हे सगळं. तोपर्यंत मी देवाजवळ प्रार्थना करीन की माझ्या प्रतिमाला सुखरूप घेऊन ये बाबा परत.
तुमच्या मनासारखंच होईल पूर्णाजी. मी जाईन या दोघांबरोबर, पण त्याआधी हे सगळं प्रतिमा आत्यांना नीट समजावून सांगायला हवं.
हो, आणि हे फक्त तूच करू शकतेस.
पूर्णाजी, तुम्ही शांत राहा.
नाही, आणि माझं मन मला सांगताय आज रात्री जे काही घडेल ना ते उत्तमच असेल.
मी लगेच बोलते प्रतिमा आत्यांशी. त्या जर तयार असतील तर आपण लगेच निघू.
मी पण टेम्पो किंवा ट्रकची व्यवस्था करतो, त्याच्या ड्रायव्हरलाही ब्रीफ करायची गरज लागेल.
आलेच मी. प्रतिमा आत्या, छान दिसताय साडीत. नाही नाही, बदलू नका. मी तुम्हाला सांगायला येणारच होते. रविराज काका आपल्याला बाहेर घेऊन जाणार आहेत.
प्रतिमा आत्या, तुम्हाला जुनं सगळं आठवावं म्हणून आज आम्ही एक प्रयत्न करणार आहोत. तुम्ही रविराज काकांची तळमळ तर बघताय ना, तुमच्यासाठी जे भल्याचं असेल ना तेच ते करतील. याल ना आमच्याबरोबर? बरं, इतर कोणावर नाही, माझ्यावर तरी विश्वास आहे ना तुमचा? मग तरी याल. तुमच्याशी बोलायला ज्या डॉक्टर जोशी आल्या होत्या ना, हा उपाय त्यांनी सुचवलाय. त्या म्हणाल्या की असं करून बघितलं ना तर कदाचित तुमची स्मृती परत येऊ शकते. तुमचा जो अपघात झाला होता ना, तसाच अपघात आपण पुन्हा करून बघणार आहोत. म्हणजे तशाच तुम्ही असाल, तसाच मागणं येणारा ट्रक असेल. नाही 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 नाही, घाबरू नका, घाबरण्यासारखं काहीही नाहीये, काही नाहीये. हा, आपण फक्त तसं करून बघणार आहोत की तुमची स्मृती येते का नाही. हा प्रतिमा आत्या, आपण लगेच घरी येऊ. अहो अगदी तासाभराचा प्रश्न आहे आणि हा एक तास तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतो प्रतिमा आत्या. फक्त तुमची साथ हवी आहे.
फॅन्टॅस्टिक आयडिया आहे अर्जुन. म्हणजे बघा, फुटलेल्या काचेवर तन्वीचा पाय असा पडेल, हा तिला काही फार लागणार नाही, पण आपल्याला तिचा तळपाय बघता येईल
आणि हे कन्फर्म करता येईल की तिच्या तळपायावर कुठलाच बर्थमार्क नाहीये.
करेक्ट. तू ग्लास दे, मी लगेच फोडतो ती याच्या फोड पटकन.
पाणी पाणी पाणी
पाणी पाणी.
अर्जुन, हे घे तुझी कॉफी.
काय झालं? काय झालं तन्वी? तन्वी काय झालं?
अरे मग पायात काच घुसली, ते काच आहेत.
काचा कशाला देते? चाल सुरेशला बोलो त्याला.
सुरेश, अरे काय गलथानपणा आहे हा? इथे काच पडलेत ऑफिसमध्ये सगळे, येऊन साफ करे पटकन.
पटकन ये, हो दे दे दे.
अजिबात खपवून घेणार नाही आहे.
दुखते खूप. ये, ये, इथे, बस पटकन घेऊन ये.
बस, मी फर्स्ट एड किट घेऊन येतो.
सावकाश.
अर्जुन पायात काच घुसली.
हो हो, बस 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 बस.
प्रताप, तुला काय वाटतं, प्रतिमा येईल?
अरे सायली गेली ना तिला आणायला, ती नक्की येईल.
बरं भाऊजी, निघताना काय काय बोलायचंय हे लक्षात आहे ना तुमच्या?
होय.
अगं तेव्हाचा एक न एक शब्द लक्षात आहे.
आली आली प्रतिमा आली. पूर्ण बघा ना किती हट्टीपणा करते ही.
मला नाही जायचंय.
तन्वी, अगं नको रडूस बाळा. हे बघ, तू असं कर, तू शनिवारी परत ये ना. बाळा, अगं नको रडूस. हे बघ, तू ना पुढच्या शनिवारी परत ये. हा,
पण मला आजच राहायचंय.
नाही, मला आता जायचंय.
असा हट्टीपणा नाही करायचा बाळा, आपण परत येऊ ना.
पण मला नाही जायचंय.
नाही, मला आता जायचंय. आई, जाऊया ना. नाही, मला आता जायचंय. आई, जाऊया ना.
पूर्णाई, निघू आम्ही?
तुम्ही रात्रीच्या प्रवासाला निघालात, गाड्या जरा हळू चालवा. काय?
हो.
हो, रात्रीच्या प्रवासाला निघालात, गाडी जरा हळू चालवा.
हो.
आणि बाळा, आता गाडी झोपून जायचं. शहाणं बाळ माझं. आणि तन्वी, गाडी झोपायचं. हा,
चला मग पूर्णाई, येतो आम्ही.
सावकाश जा, हा.
पूर्णाई, अगं लवकर भेटू ना आपण परत. चल, येते मी.
अगं भेटू ना आपण परत लवकर.
सावकाश जा रे.
हो.
पायात काच गेली असेल.
इथे उजव्या पायात काच घुसलीये माझ्या.
उजव्या?